नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बाहेर मस्तपैकी असा पाऊस चालू आहे, तर तुम्हाला पण असे गरमागरम चहासोबत काहीतरी खायला आवडेलच ना? तर चला तर आज आपण एकदम साधी सोपी सरळ अशी रेसिपी करणार आहोत. आज आपण एकदम असे खमंग खुसखुशीत असे मुगडाळीची मठरी ही रेसिपी करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी 1.5 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. ती रात्री ओव्हरनाईट मी भिजशी ठेवलेली होती, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता ह्याच्यामधली थोडीशी मुगडाळ आहे ती काढून घेणार आहोत एका बाउलमध्ये. ह्याचा वापर मी नंतर सांगेन कसा करायचा आहे तो. अशी काढून घ्यायची. त्यानंतर इकडे मी एक मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता मुगाची डाळ आहे ती घालून घेणार आहोत. अशी मुगाची डाळ घालून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घालणार आहोत व आलं घालून घ्यायचं आहे व मिक्सरला ह्याची मस्तपैकी बारीक पेस्ट करायची आहे. अशी पेस्ट झाली पाहिजे, बघू शकता तुम्ही. आपण आता ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपण जी मुगडाळीची पेस्ट केली होती, मिक्सरला बारीक वाटली होती, ती आपण आता ह्या बाउलमध्ये अशी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे जाडा रवा घालून घेणार आहोत. त्यानंतर 1 चमचा सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये आमचूर पावडर घालून घ्यायची आहे 1 चमचा. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता जिरं घालून घेणार आहोत 1 चमचा. कस्तुरी मेथीची मी पावडर केलेली आहे ती घालून घ्यायची आहे अर्धा चमचा. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे व खायचा सोडा घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं बॅटर आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपण जी उरलेली मुगाची डाळ आहे ती घालून घेणार आहोत याच्यामध्ये. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत असं व हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला अजिबात, बघू शकता असा डो झाला पाहिजे.
त्यानंतर आपण एक आता पेस्ट तयार करणार आहोत. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तूप घालून घेणार आहोत. मग कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून घ्यायचं आहे असं. मग चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी पेस्ट झाली पाहिजे, बघू शकता तुम्ही. मी डोचे असे गोळे करून घेतलेले आहेत. आपण आता हे लाटून घेणार आहोत. असा एक गोळा घ्यायचा आहे, तो चपातीसारखा आपण असं लाटून घेणार आहोत. असं लाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशी थिकनेस झाली पाहिजे चपातीची. आपण आता ह्याच्यावरती जी पेस्ट केली होती ती लावून घेणार आहोत. सगळ्या बाजूने अशी लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावरती कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते थोडं पसरवून घ्यायचं आहे, असं स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. त्यानंतर असे रोल करायचं आहे. बघू शकता तुम्ही, असा रोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने असं हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही याला कोणता पण आकार दिलात तरी चालेल. असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता हे हाताच्या साहाय्याने हलकंसं प्रेस करून घेणार आहोत असं. मग थोडंसं लाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं झालं पाहिजे. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये मुगडाळ मठरी घालून घेणार आहोत. अशी एक एक करून घालून घ्यायची आहे व मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत मस्तपैकी अशा. बघू शकता चांगला गोल्डन कलर आलेला आहे. आपली मुगडाळ मठरी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.